आदिमाया शक्ती देवीची साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धपीठ कोणती आहेत? एक तुळजाभवानी माता तुळजापूरची, कोल्हापूरची महालक्ष्मी माता दोन आणि माहूरगडची रेणुका माता तीन आणि नाशिक वणीची सप्तशृंगी माता चार. तर मित्रांनो, तुमचा टाईम सुरू होतो. मित्रांनो, साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धपीठ सप्तशृंगी माता आहेत, वणी नाशिक येथील. साडेतीन मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त कोणता आहेत? एक गुढीपाडवा, दोन दसरा, तीन अक्षय तृतीया आणि चार दिवाळी पाडवा किंवा आपण त्याला बलिप्रदा पाडवा असे सुद्धा म्हणतो. तर तुमचा टाईम सुरू होतोय. साडेतीन मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त दिवाळी पाडवा किंवा आपण त्याला बलिप्रदा पाडवा असे म्हणतो, तर हा आहेत. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती पहिल्याच वेळा भेट दिली असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि त्याला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि प्रत्येक व्हिडिओ बघण्यास मिळतील. हा व्हिडिओ आवडल्यास शेअरसुद्धा करा मित्रांनो. धन्यवाद.